सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातील वृक्षतोड प्रकरणी प्रशासनाची तारांबळ; पंचनामा पूर्ण, सखोल चौकशी सुरू. सूत्रांची माहिती. Lokvrutta च्या बातमीचा परिणाम. पश्चिम घाटातील समृद्ध जैवविविधतेने नटलेल्या सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाच्या बफर झोन कक्षेतील मुनावळे (तालुका जावळी) गावच्या हद्दीतील दोन किलोमीटर अंतरावरील अवैध वृक्षतोडीचा प्रकार नुकताच उघडकीस आला होता. वनसंपदेला लागलेला हा डाग कोणालाच कसा दिसला नाही, असा सवाल उपस्थित करत पर्यावरणप्रेमींतून संताप व्यक्त करण्यात आला होता. Lokvrutta ने ही याप्रकरणी प्रशासनावर गंभीर ताशेरे ओढले होते. दरम्यान याप्रकरणी प्रशासनाची तारांबळ उडाली असून याबाबत वनविभागाकडून पंचनामा करून सखोल चौकशी सुरू असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. याबाबत सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार, साताऱ्यातील प्रशांत डागा व शामसुंदर भंडारी या व्यक्तींनी मुनावळे येथे मोठ्या प्रमाणात जमिनी खरेदी केली आहे. आगामी जलपर्यटनाच्या विकास योजनेचे नियोजन करून त्यांच्याकडून जमीन विकासाच्या आडून हजारो वृक्षांची कत्तल करण्यात आल्याचे वृत्त Lokvrutta ने प्रसारित केले होते. याप्रकरणी भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीस, पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी, वनसंरक्षण अधिनियम एकोणीसशे ऐंशी, वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर, महाराष्ट्र झाडांचे संरक्षण व जतन अधिनियम एकोणीसशे शहात्तर, महाराष्ट्र झाडे तोडणे अधिनियम एकोणीसशे चौसष्ट, महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट यांसारख्या अनेक महत्त्वाच्या कायद्यांचे उल्लंघन झाल्याचे समोर आले होते. यावेळी Lokvrutta ने उठवलेल्या आवाजामुळे वनविभागाच्या नागपूर, कोल्हापूर कार्यालयासह वनविभागात मोठी खळबळ उडाली होती. दरम्यान याची गंभीर दखल घेत बामणोली वन्यजीव कार्यालयातील अधिकाऱ्यांनी संबंधित घटनेचा पंचनामा केल्याची सूत्रांकडून माहिती मिळत आहे. मात्र पर्यावरणाच्या संवर्धनासाठी, सह्याद्रीतील जैवविविधता, वन्यप्राणी व जंगल वाचवण्यासाठी संबंधित दोषींवर कठोर संबंधित दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी होत आहे. यावेळी सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाचे उपसंचालक उत्तम सावंत यांच्याशी Lokvrutta ने संपर्क साधला असता मुनावळे येथील खाजगी जागेमध्ये वृक्षतोड झाल्याचे निदर्शनास आले असून संबंधित घटनेचा पंचनामा केला आहे. याबाबत सखोल चौकशी सुरू आहे. नियमानुसार त्यांच्यावर कारवाई केली जाणार असल्याचे त्यांच्याकडून सांगण्यात आले. आता मात्र पंचनाम्यात नेमके काय दडले आहे, संबंधित वृक्षतोड करणाऱ्यांवर कोणती कारवाई होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.